नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गावरान संस्कृती. तर मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षभर काबड कष्ट करून शेतकऱ्याला शेतीमध्ये मदत करण्याचं काम आपले हे सदस्य करत असतात. तर त्यांचं ऋण फेडण्याचा आजचा हा दिवस आहे. तर मी पण आलो होतो गावाकडे. तर आज आम्ही कशा पद्धतीने बैलपोळा साजरा केला ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोच. सकाळपासूनच पावसाने जोर धरलेला आहे. आत्ता कुठे थोडा थोडा पाऊस थांबलेला आहे, तरी पण भरपूर येऊच राहिला. शिंगांचा रंग धुवून जाऊ नये म्हणून आपण बैलांच्या शिंगांना आपण गोठ्यामध्ये रंग द्यायचं काम करतोय. आता या बैलाला आपल्याला रंग देण्याचं आहे, शिंगांना रंग द्यायचं काम करायचं आहे. आता याला आपण गोठ्यात घेऊन जाऊ. चल भाऊ चल, तिथं परत चिखलाचं होऊन राहिले. हा ना, तर दुसऱ्या बैलाला चाललंय रंग द्यायचं काम. भूषण अजिबात घाबरत नाही. भूषणने मस्तपैकी बैलाच्या यसनीला पकडून ठेवले, बाबाला मदत करतोय. मस्त आहे. ते पहिल्यापासून त्यांच्यासोबत वाढले, त्यांच्यामुळे त्यांना काही भीती वाटत नाही त्यांची.
हळू.
इथं दुसऱ्या बैलाला सजवायचं काम चाललंय, रंग देऊ राहिले मामा. तर मित्रांनो, पाऊस थोडाफार थांबलेला आहे, तर आपण बैलांना बाहेर घेऊन जाऊ, जेणेकरून बैलाचे शिंग वाहतील.
ए काले दरे
आता नाही येणार पाणी.
दरे काले
बऱ्यापैकी बैलांच्या शिंगांना रंग देऊन झालेला आहे. पदभाऊ गेलाय दुसरा रंग आणायला, जो त्यांच्या पाठीवर अंगावर द्यायचा आहे आपल्याला. इथं नंतर बनवून घ्या मस्तपैकी.
रंग बीमारी बाबा, रंग बीमारी ओ बॉय.
बरोबर रंगलं.
कोणता कलर आहे?
डिपिंगचं
नाही पण कलर गुलाबी.
लाल लाल पण इथे एवढा कलर झालाय. हाताला निघत आहे ना दादा.
काहीतरी गोल गोल घेतला असतं त्याच्याने मस्त बनवलं असतं.
हा.
काहीतरी गोल गोल. अत्यंत घाबरट बैल आहे आपले.
अरे
घाबरट म्हणजे शांतपणे कोणाला मारत सुद्धा नाही ते.
हा. लाल लाल.
चाललंय तरी पण रंग देताना पण घाबरून राहिले ते.
लाल लाल बैल झाला तू रमा भो. दादा बर बाबा ना रक्त काढल वाटलं.
रंग दिला कारण Mohit.
हम्म.
ए जा, थोडा राहिला,
हा हा बघायचं.
थोडा राहिला. काल खोकला झाला दादा,
हम्म.
काल खोकला झालाय. सोडून द्या.
थांब ना एक मिनिट थांब ना.
झाला का?
हम्म थांब थोडं. यायचं माझे कलर माखवला.
झाला
ते रंग लावून देत नाहीये
झाला का?
हा.
झाला
बैल, रंग लावून देत नाही पण चाललंय.
दादा.
पाच का Mohit?
हा बस झालं.
काय
काही नाही करत तरी घाबरतो.
नको काय करू, मी आहे ना.
ब्रशने दे ना ते असं पूर्ण रंगूनच देते.
हा.
ना
दिसणार रंग.
हा असं, हा असं ते करून
ए बैल माझा बैल.
दे ते जेवढं सफेद सफेद आहे तेवढं सगळं हे करून दे.
आणि त्या काळे बैलाला वट नाही रे.
द्या मामा, त्या पूर्ण लाल करून द्या, भारी दिसेल मग. हा तरी शांत राहतो, हा नाही राहत ना.
लोकांना वाटायचं बैल.
हसायला भारी, चालायला भारी, सगळ्याच गोष्टी भारी.
हा ना.